नाशिकच्या सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील कामगार नगर येथे भर दिवसा चोरीच्या प्रयत्नात असलेल्या चोरट्याचा पाठलाग करीत पकडून नागरिकांनी चांगलाच चोप दिल्याची घटना दिनांक 30/4/2024 रोजी दुपारच्या सुमारास भर वस्तीत घडली आहे. यावेळी त्या चोरट्याला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. नाशिकच्या सातपूर परिसरातील कामगार नगर परिसरातील तिरंगा चौकात दुर्गा माता मंदिर असून त्या मंदिरात एका चोरट्याने साधारण 2:30 वाजेच्या दरम्यान या मंदिराचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि मंदिरातील वस्तू चोरण्यास सुरुवात केली. मात्र समोरील एका किराणा दुकानातील एका महिलेला लक्षात आल्यानंतर त्यांनी आरडाओरडा करत मदतीसाठी नागरिकांना बोलावले. यावेळी नागरिकांनी पाठलाग करून त्या चोराला पकडले व चांगला चोप दिला. त्या चोरट्याला चोप दिल्यानंतर सातपूर पोलिसांना फोन करून सातपूर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना स्थानिक नागरिक पप्पू पाटील यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
दिनांक 30 एप्रिल रोजी दुपारी आता साधारणतः 3:30 वाजेच्या सुमारास एक जो चोर आहे तो या मंदिरात घुसला. दुर्गा चौक इथे मंदिरात घुसून त्याने मंदिराचा जो दरवाजा आहे तो तोडून मंदिराचे देवीचे जे दागिने वगैरे आहेत, ज्या मूर्त्या आहेत गणपतीच्या, देवीच्या, छोट्या छोट्या तांब्याच्या पितळी ज्या आहेत त्या मूर्त्या चोरण्याचा प्रयत्न केला. पण जे समोर जे दुकानदार आहेत आमचे जाधव साहेब, त्यांच्या ते लक्षात आलं की आवाज झाला दरवाजा तोडल्याचा. त्या आवाजामुळे त्यांनी थोडा आरडाओरड केला आणि तो चोर पकडण्यात आला. तो चोर पकडून आम्ही आता पोलिसांच्या सातपूर पोलिसांच्या स्वाधीन केलेला असून सातपूर पोलीस स्टेशनला एकच रिक्वेस्ट आहे की दिवसा ढवळ्या दुपारी ज्या चोऱ्या आता होत आहेत या प्रकारे, याच्या पहिले पण देवीचे आमचे दागिने काही गेलेले होते, डोरले होते काही गोष्टी, पण आम्ही त्याला थोडं कानाडोळा केलेला होता त्या गोष्टीचा. पण आता आम्ही कॅमेरेसुद्धा बसवलेले आहे, तरी अशा प्रकारच्या चोऱ्या होत आहेत तिथे. तरी होणाऱ्या ज्या चोऱ्या आहेत उत्तर म्हणजे आम्हाला असं कोणाला बोलायचं नाही आहे, पण जे भाडेकरी आहे आता जो आहे तो चोरतो आणि तो मी इथे राहतो, ज्या घरमालकाच्या इथे राहतो, तर एक रिक्वेस्ट अशी आहे की जे घर भाडेकरी राहत आहेत त्या भाडेकऱ्यांचं प्रॉपर व्हेरिफिकेशन करूनच त्यांना रूम देण्यात यावी, अशी एक विनंती आम्ही सगळे कामगार नगर वर्गाकडून करतो.
या ठिकाणून काही चोरीला गेले का मंदिरातून?
याच्या पहिले तर थोड्या मोठ्या गोष्टी केलेल्या होत्या, पण काय व्हायचं की तेव्हा एवढं काही आपण हे घेतलं नव्हतं इनिशिएटिव्ह. पण आत्ता ज्या गोष्टी घडल्या आहेत आत्ता त्यांनी सगळ्या देवीचे म्हणजे दागिने म्हणा, मूर्त्या म्हणा, त्रिशूल म्हणा, या सगळ्या गोष्टी त्यांनी गोळा केलेल्या होत्या आणि तो सापडलेला होता.
आता साधारणतः कितीचा मुद्देमाल असेल तो?
आता तेवढं म्हणजे 20-30 हजाराच्या आसपास मग तुम्हाला तर असेलच.
पोलिसांना आपण काय आवाहन करणार या संदर्भात?
आव्हान एकच आहे, जे भाडेकरी आता जो भाडेकरी म्हणतोय की त्या भाडेकरीचं प्रॉपर व्हेरिफिकेशन, आता तो उत्तर भारतीय आहे की बिहारी आहे, कुठलाही असो, आपल्याला त्याच्याबद्दल वाद नाही आहे, पण त्यांचं एक प्रत्यक्ष म्हणजे प्रॉपर व्हेरिफिकेशन करून कुठला काय करून मग त्यांना ठेवण्यात.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सातपूर.